श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आज आपण अक्कलकोटच्या पवित्र नगरीत जन्मलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा परिचय घेणार आहोत. स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग भक्तांसाठी आदर्श आहे. लहानपणापासून स्वामी समर्थ हे अध्यात्म आणि साधनेत रुची घेत. सर्वांना मदत करण्याची वृत्ती त्यांच्यात होती. त्यांनी अत्यंत संयमाने आणि भक्तिभावाने जीवन जगले. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांनी भक्तांना शिक्षित केले. त्यांना संकटातून बाहेर काढले आणि जीवनाचा मार्ग दाखवला. ते अनेक चमत्कारासाठी ओळखले गेले. पण त्यांच्या कृपेची खरी महिमा भक्तांवर अनुभवली जाते. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती आणि नामस्मरण हे जीवनाचे खरे आधार आहेत. भक्त सदैव ध्यानात राहतो, तो कधीही दुःखात पडत नाही. च्या शिकवणीत आत्मविश्वास, संयम आणि करुणा ही मुख्य शिकवण आहे. आजच्या धावत्या जीवनात स्वामी समर्थांच्या मार्गदर्शन केल्यास आपण मानसिक शांती आणि आनंद अनुभवू शकतो. त्यांच्या जीवनातील साधेपण आणि भक्तीसाठी समर्पण आपल्यासाठी सदैव प्रेरणादायी आहे. चला, आपण पुन्हा एकदा जयघोष करून स्वामी समर्थांच्या चरणी नमन करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला स्वामी समर्थांचा जीवन परिचय ऐकायला कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा आणि कमेंट्स करा आणि हे व्हिडिओ बाकीच्यांना पण शेअर करा. असंच एक स्वामी समर्थांचा लाँग व्हिडिओ तुम्हाला ऐकायचा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मग आम्ही तुमच्यासाठी लगेच एक व्हिडिओ घेऊन येऊ.